नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Om's Academyमध्ये. आज आपण श्रेया परीक्षा मंथन परीक्षामध्ये जोडशब्द हा घटक पाहणार आहोत. चला तर आज आपण जोडशब्द पाहूयात. आवक जावक, गण गोत, अदला बदल, उपास तापास, काळ वेळ, काळा सावळा, ताट वाटी, चारा पाणी, जाड जूड, गाजा वाजा, काट कसर, काम काज, करार मदार, ठाक ठीक, दाना गोटा, दाना पाणी, सगे सोयरे, दम दाटी, आस पास, चढ उतार, कावरा बावरा, काळ वेळ, जुना पुराणा, खबर बात, इडा पिडा, घर दार, ताट वाटी, ठाक ठीक, बाग बगीचा, नवा कोरा, मार जोड, जप तप, मनोमन, सण वार, साधा सुधा, सटर फटर, माय माऊली, पाऊस पाणी, हवा पाणी, रमत गमत, नदी नाला, देव घेव, धर पकड, शेती भाती, नाती गोती, घर दार, पोथी पुराण, बारीक सारीक, जमीन जुमला, चाल ढकल, रीती रिवाज, हळद कुंकू, वाड वडील, मित्र मैत्रिणी, पालन पोषण, गंमत जम्मत, नदी नाले, पूजा अर्चा, कपडा लत्ता, देवाण घेवाण, भाजी पाला, लाकूड फाटा, धाव पळ, जवळ पास, टंगळ मंगळ, पैसा अडका, आई बाबा, गमती जमती, धावत पळत, दान धर्म, हास्य विनोद, धन दौलत, मोल मजुरी, गोडी गुलाबी, नोकर चाकर, मुले बाळे, पशु पक्षी, इकडे तिकडे, अधून मधून, पीक पाणी, गाडी बंगला, केर कचरा, ध्यानी मनी, खेळ खंडोबा, कडे कपारी, कांदा भाकरी, सोक्ष मोक्ष, पाला पाचोळा. यामध्ये आज आपण जोडशब्द हा घटक पाहिलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Om's Academy या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.